गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
लोकसभा निवडणूक 2024च्या चौथ्या टप्प्यातील मतदान आज सोमवारी 13 मे रोजी पार पडत आहे. यामध्ये जळगाव, नंदुरबार, रावेर लोकसभा मतदारसंघाचा समावेश आहे. जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेडचे अध्यक्ष अशोक जैन यांनी देखील सकाळी 7 वाजता ओरियन शाळेत जाऊन मतदानाचा हक्क बजावला.
मतदान हा आपला संविधानाने दिलेला हक्क आहे आणि तो आपण बजावून देशाची जी जगातील सगळ्यात मोठी लोकशाही आपल्या भारताला संबोधलं जातं ती अजून बळकट करावी आणि योग्य तो उमेदवार निवडून योग्य ते लोक आपण संसदेत पाठवले पाहिजे, जेणेकरून भारताचा विकास आपण घडवू शकतो. म्हणून मतदान करणं हा आपला हक्क आहे आणि तो आपण बजवावा. मी माझं मतदान केलं आहे, आपण सगळ्यांनी मतदान करावं आणि आपल्या लोकशाहीला बळकट करावं.
तर सकाळपासूनच मतदार मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर हजेरी लावत आहेत. जळगाव जिल्हा निवडणूक अधिकारी आयुष प्रसाद यांनी देखील आज सकाळी 7:40 वाजता सेंट जोसेफ स्कूलमध्ये आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.